नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
गोरवाड ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी आणि डासांचा प्रकोप, ग्रामस्थांमध्ये संताप. गोरवाड ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार सध्या गावकऱ्यांच्या आरोग्यावर आणि दैनंदिन जीवनावर थेट परिणाम करत असल्याचं चित्र सध्या गावात पाहायला मिळतंय. गावात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत, त्यामुळे दुर्गंधी पसरली. या परिस्थितीत डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय, आरोग्य धोक्यात आलंय. औषध फवारणी वेळेवर होत नसल्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांचा धोका वाढत चालला. ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस पावलं उचलली जात नसल्यामुळं ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. लोकप्रतिनिधी केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. विशेष म्हणजे आज तागायत गावात घंटागाडीची कोणतीही सोय करण्यात आलेली नाही. त्यामुळे घरगुती व अन्य कचरा उचलण्यासाठी नागरिकांना फारच अडचणींचा सामना करावा लागतोय. गावात स्वच्छता राखण्यासाठी ग्रामपंचायतीकडून कोणतीच ठोस प्रयत्न झालेले नसल्याची स्पष्ट भावना ग्रामस्थांमध्ये आहे. गावात लवकरात लवकर घंटागाडीची सोय करण्यात यावी, नियमित औषध फवारणी करून गावात स्वच्छता राखावी, अशी ठाम मागणी सध्या ग्रामस्थांकडून करण्यात येते. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीनं तात्काळ पावले उचलून गावकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त होते.